काय सांगा सर, आपल्या कार्यालयामार्फत अवैध दारू उत्पादन किंवा विक्रीसाठी आपण आढावा बैठक किंवा समिती स्थापन करत आहात, त्यामध्ये अं, कसं राहणार आहे आणि कोणकोणत्या संस्था सहभागी होतात किंवा त्यांनी काय कार्य करावं?
गृह विभागाचा जो दोन हजार सतराचा शासन निर्णय आहे, त्यानुसार जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर दारूबंदी समितीची निर्मिती करण्याचं त्यामध्ये सांगितलेलं आहे. जिल्हास्तरीय समितीमध्ये जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी अध्यक्ष असतात. तसेच त्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, समाज कल्याण अधिकारी आणि अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क, त्यासोबतच जिल्हा परिषदेचे काही प्रतिनिधी, व्यसनमुक्ती संस्थाचे प्रतिनिधी, या क्षेत्रात काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थाचे प्रतिनिधी आणि तसेच एस सी व एस टी प्रवर्गातून महिला प्रतिनिधी अशी यामध्ये तरतूद आहे. आणि ही समिती जी आहे तर दर तीन महिन्याच्या बैठकीमध्ये दारूबंदी, अवैध दारूची विक्री, वाहतूक, उत्पादन यावर जो कारवाई झाली त्याचा तो आढावा घेतात. तसेच यामध्ये ज्या कारवाई अंतर्गत आरोपीवर ज्या प्रतिबंधात्मक कारवाई झालेल्या आहेत, कलम त्र्याण्णव असेल, एमपीडी असेल, तर त्याबाबत आढावा घेतला जातो. तसेच अवैध धंदे होऊ नये यासाठी पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने काय उपाययोजना केला याबद्दल काय मंथली यामध्ये आढावा घेतला जाणार आहे. मात्र या समितीमधले ज्या सहा जागा आहेत त्या रिक्त असल्यामुळे त्यासाठी आम्ही आवेदनपत्र मागवून एक पंधरा दिवसामध्ये आम्ही या समितीची स्थापना करणार आहोत.